पण माहिरा जी मन्नतच्या बाजूला उभी असते ती मात्र प्रथमची ती हरकत बघते आणि रागाने त्याच्याकडे पाहून म्हणते, ही काय हरकत होती तुमची? यावर प्रथम तिला दुर्लक्ष करत पुढे जातो. तर माहिरा स्वतःकडे दुर्लक्ष होतंय हे लक्षात आल्यावर रागाने म्हणते, खूपच विचित्र आहात तुम्ही. एकतर अशी हरकत केली आणि त्यानंतरही माझ्याकडे दुर्लक्ष करत पुढे चाललात आणि डान्स स्टेजवर तुमच्या मित्रानेही हाच प्रकार केला, पण तेव्हा मी काही बोलले नाही. पण पुढच्या वेळेस लक्षात ठेवा, माझ्याशी किंवा माझ्या मैत्रिणीशी असा काही प्रकार करायचा प्रयत्न केला तर माझ्या इतकी वाईट कोणी नसेल, तर थोडं जपून. त्यावर समीर अनोळखी चेहरा करत म्हणतो, जी तुम्ही कुठल्या प्रकाराबद्दल बोलताय तेच समजत नाहीये. आम्ही काय केलं आणि कसं केलं जरा दाखवून सांगाल का? इतकं बोलून समीर हसत हसत प्रथमला हायफाय देतो आणि दोघंही निर्लज्जपणे हसतात. हे पाहून माहिरा काहीच बोलत नाही, फक्त दोघांकडे शांतपणे बघत राहते. तेवढ्यात तिचं लक्ष मन्नतकडे जातं आणि तिला पाहून ती शरारती हसते आणि म्हणते, मन्नू माझं एक काम करशील का? अविनाशमध्ये गुंतलेली मन्नत माहिराचं बोलणं ऐकून अचानक गोंधळून जाते आणि मग लक्ष देऊन विचारते, हां बोल ना, काय काम आहे? मी का नाही करणार? तुझ्यासाठी तर काहीही करेन, बोल काय करायचं आहे? हे ऐकून माहिरा समोर उभ्या समीर आणि प्रथमकडे बघत म्हणते, जास्त काही नाही, फक्त तुला कोणाला छेडून दाखवायचं आहे, ते पण तुझ्या स्टाईलमध्ये. समज की तू मुलगी नसून मुलगा असतीस तर तू मला कसं छेडलं असतंस? हे ऐकताच मन्नतच्या ओठांवर एक शरारती हसू येतं. ती समोर समीर आणि प्रथमकडे एक कटाक्ष टाकते आणि माहिराकडे पाहत म्हणते, बोलून दाखवू का की करून? मन्नत एक तिरके हसू करत म्हणते, बोलून तर खूप वेळा केला आहे, आज करून दाखव. हे ऐकून मन्नत समीर आणि प्रथमला खोल नजरेने पाहते आणि मग माहिराकडे बघून पुन्हा म्हणते, जर तुझी परवानगी असेल तर मी या दोघांना छेडून दाखवते, ते पण अगदी माझ्या अंदाजात. असं म्हणत मन्नत समोर उभ्या समीरकडे पाहते आणि आधी आदबाने त्याला डोळा मारते, मग प्रथमकडे बघून हवेत किस टाकते. हे बघून दोघांचे डोळे हैराण होऊन पसरतात. तेवढ्यात मन्नत त्यांच्याजवळ येते आणि एक हात समीरच्या खांद्यावर ठेवून त्याला छेडत म्हणते, काय बात आहे राजा, तू तर अगदी चिकना दिसतोयस, शपथ तुला पाहून चुमायची इच्छा होते. त्या क्षणीच मन्नत समीरच्या कॉलरला पकडून त्याला जवळ ओढते आणि म्हणते, तर सांगा कुठून सुरुवात करू? असं म्हणत मन्नत निर्लज्जपणे हसते. तिच्या या वागण्यानं समीर आणि प्रथम दोघंही अडचणीत पडतात आणि तसंच गोंधळलेले मन्नतकडे बघत राहतात. ते पाहून मन्नत समीरचे दोन्ही गाल प्रेमाने ओढते आणि मग प्रथम समोर येते आणि शरारतीपणे म्हणते, तसं तुम्हीही काही कमी नाही, खूप फुरसतीने देवाने तुम्हाला बनवलंय असं वाटतं. असं म्हणत ती प्रथमला पुन्हा एकदा डोळा मारते आणि माहिराकडे बघून म्हणते, तर कसं वाटलं माझं छेडणं? हे ऐकून माहिरा हसत म्हणते, कमालच केली माझ्या जानने. मन्नत हसत म्हणते, मला माहीत होतं तुला नक्की आवडेल, पण आता थोडं काम आहे, आम्ही थोड्या वेळात येतो. यावर माहिरा हसत म्हणते, ओके माझी जान, जा. हे ऐकताच मन्नत तिथून निघून जाते आणि माहिरासमोर उभ्या समीर आणि प्रथमकडे पाहते, जे अजूनही आश्चर्याने मन्नतकडे बघतच होते. हे पाहून माहिरा शरारती हसत म्हणते, जर आता तुम्हा दोघांना तुमच्या वागण्याचा चांगलाच अंदाज आला असेल की अजून एखाद्या पद्धतीनं करून दाखवू. हे ऐकून समीर आणि प्रथम थोडे गोंधळून माहिराकडे एकत्रितपणे म्हणतात, नाही, याची गरज नाही. तेवढ्यात समीर हळू आवाजात म्हणतो, सॉरी. आणि प्रथमही म्हणतो, हो माफ करा आम्हा दोघांना, वाटलं की एंगेजमेंट आहे, थोडी मस्ती केली तर चालेल, पण कदाचित तुम्हाला आमचं वागणं आवडलं नाही. आणि एक गोष्ट अजून, या डान्स चॅलेंजमध्ये तुम्ही मुली जिंकलात. असं म्हणत प्रथम आणि समीर नाराजीनं पुढे निघून जातात. हे पाहून त्यांची उदासी माहिराला काहीशी खटकते आणि ती त्यांच्याकडे वळते. इकडे अविनाशला एक काम आठवतं आणि तो आपल्या खोलीकडे निघतो. तेवढ्यात त्याचं लक्ष समोर असलेल्या उघड्या दरवाजाच्या रूमकडे जातं. हे पाहून अविनाश विचारात पडतो आणि मग त्या खोलीकडे जाऊ लागतो. अविनाश जसाच रूममध्ये येतो तसेच त्याची नजर सरळ समोर खिडकीकडे जाते, जिथे मन्नत उभी होती. रिकाम्या नजरेने आकाशातल्या चंद्राकडे पाहत होती. डोळे अश्रूंनी भरलेले, पण ती सतत चंद्राकडे पाहत राहिली. अविनाश तिला पाहत हळूहळू पुढे जातो आणि तिच्या मागे येऊन उभा राहतो आणि अचानकच त्याचं हृदय जोरात धडकायला लागतं. पुढच्या क्षणी मन्नतला आपल्याजवळ अविनाशच्या उपस्थितीची जाणीव होते. तिच्या ओठांवर एक वेदनादायक हसू उमटतं, श्वास जडावलेले, आणि ती डोळे बंद करत हळूच म्हणते, तुम्ही इथे काय करताय? खाली सगळ्यांना तुमची गरज असेल. हे ऐकून अविनाश काही क्षण तिला शांतपणे पाहत राहतो आणि मग गंभीर स्वरात विचारतो, तुम्ही खरंच साखरपुड्यानंतर निघून जाणार आहात का? हे ऐकून मन्नतच्या हसण्याचा थोडा गहिरा छटा उमटतो, पण ती अजूनही चंद्राकडेच पाहत राहते. तेवढ्यात अविनाश पुन्हा विचारतो, लग्नापर्यंत थांबू शकत नाही का? थोडं थांबली असतीस तर सगळ्यांना बरं वाटलं असतं. इतकी काय घाई आहे इथून जाण्याची? काही त्रास आहे का? काही गोष्ट जी तुला इथे असताना अस्वस्थ करत आहे ती तू निसंकोचपणे सांगू शकतेस. हे ऐकून मन्नत हळूच वेदनादायक हसू देते आणि मग चंद्राकडून नजर हटवून ती हळूच मागे वळते आणि अविनाशकडे पाहते. जसं तिच्या डोळ्यांतील लालसरपणा अविनाशच्या नजरेत भरतो तसंच त्याच्या मुठीवरचा ताण वाढतो आणि त्याचं मन अस्वस्थ होऊन जातं. तेवढ्यात मन्नत स्वतःला सावरते आणि बनावटी हसत म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी आत्ता जात नाहीये. ठरवलं होतं साखरपुड्यानंतर जायचं, पण मिहू माझ्यावर नाराज आहे. तिचं मन न जुळवता मी इथून जाऊ शकत नाही. तिच्या मनात माझ्याविषयी कोणताही राग, नाराजी ठेवून जायचं नाही मला. खूप प्रयत्न करते की माझ्यामुळे ती दुखावली जाऊ नये, पण तरी कधी ना कधी होतंच. असं म्हणताना तिचा आवाज थोडा भरून येतो, पण लगेच ती स्वतःला सावरते आणि पुन्हा एक जबरदस्ती हसत म्हणते, माझं सामान मी पॅक केलं आहे, पण मी आता लग्नानंतरच जाईन, मिहूचा राग शांत केल्यावर. असं म्हणत ती पुढे सरकते. तेवढ्यात अविनाश थांबत विचारतो, तू खरंच जाऊ इच्छितेस का मन्नू? खूप दिवसांनी अविनाशच्या तोंडून मन्नू हे नाव ऐकून मन्नतचं हृदय जोरात धडधडायला लागतं. तिच्या चेहऱ्यावर समाधानाची एक शांत लाट उमटते. ओठांवर एक हळवे स्मित हास्य उमटतं. ती डोळे बंद करून हळूच आपल्या छातीवर हात ठेवते आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न करते. अविनाश मात्र तिच्या उत्तराची वाट पाहत चिंतेने म्हणतो, प्लीज मन्नू, सांग ना, काही त्रास असेल तर तू तो निसंकोचपणे सांगू शकतेस, कारण दुःख कितीही मोठं असलं तरी ते वाटल्याने थोडं हलकं होतं. हे ऐकताच मन्नत अविनाशकडे पाहत एक फिकट हसू देते आणि म्हणते, तुम्हाला खरंच माझ्या वेदनेबद्दल जाणून घ्यायचं आहे? ठीक आहे, सांगू, पण त्याआधी मी तुला एक प्रश्न विचारू शकते का अविनाश? यावर अविनाश तिच्या डोळ्यात नजर घालून म्हणतो, तू अजूनही मला आपला मित्र मानतेस आणि तरीसुद्धा प्रश्न विचारण्याची परवानगी मागतेस? जे काही विचारायचं असेल तर निसंकोचपणे विचार. हे ऐकून मन्नत त्याच्याजवळ येते आणि विचारते, तुम्ही कधी कुणावर प्रेम केलंय का? हे ऐकून अविनाश गप्प राहतो. काही क्षण तसाच तिच्याकडे पाहत राहतो. बराच वेळ झाला तरी तो काहीच बोलत नाही. ते पाहून मन्नत हलकं हसत म्हणते, नाही ना तुमच्याकडे याचं उत्तर? मग माझ्या वेदनेबद्दल जाणून काय कराल? असं म्हणत मन्नत थोडा वेळ थांबते आणि मग वेदनेने हसत म्हणते, जेव्हा मी या घरात पहिल्यांदा आले तेव्हा तुम्हाला पाहून मला एक आपलेपणाची भावना झाली, म्हणूनच मी तुमच्याशी मैत्री केली आणि ती पूर्ण मनापासून निभावली, पण तुम्ही ती निभावू शकला नाही. मैत्री केलीत पण कधी मला आपला म्हणत नाही. तुम्हाला कितीही त्रास झाला तरी तुम्ही तो कधी कुणाशी शेअर केला नाही. मग मी का तुमच्याशी माझा त्रास शेअर करू? तुम्हाला त्रास असताना जर तुम्ही कुणालाच सांगत नसाल तर मग माझ्याकडून का अपेक्षा ठेवता? हे ऐकून अविनाशच्या हाताची मूठ घट्ट होत खुली होते. तर मन्नत त्याच्याकडे कटाक्ष टाकते आणि निघून जाण्याचा प्रयत्न करते, पण तेवढ्यात अविनाश मध्येच थांबवत म्हणतो, ठीक आहे, जसं तुला हवंय तसं कर, पण जिथे तू मैत्री निभावण्याची गोष्ट करते तिथे खरं तर ती तू कधी निभावलीच नाही. तुम्ही मला मित्र म्हणालात पण कधी मानलं नाही. जर खरंच मानलं असतं तर तू तुझ्या प्रेमाबद्दल मला सांगितलं असतं. आणि हेच नाही, असं बरंच काही आहे जे तू लपवलंय. मी अनेक वेळा तुला एकट्यानं रडताना पाहिलं आहे, पण हेच कधी समजलं नाही की त्या अश्रूंचं कारण कोण आहे. जर मला कळालं असतं तर कदाचित तो व्यक्ती आज तुझ्याजवळ असता. हे ऐकून मन्नत नजर चुकवत इकडे तिकडे पाहू लागते आणि मग बोलण्याचा विषय बदलत म्हणते, खूप वेळ झाला, आता खाली जावं लागेल. असं म्हणत ती पुढे निघते. तेवढ्यात पुन्हा एकदा अविनाश तिला थांबवत म्हणतो, तू मला सांगितलं नाही तरी मी हे जाणूनच घेईन की. तो वाक्य पूर्ण करत नाही तेवढ्यात मन्नत मध्येच थांबवते आणि थोड्या रुख्या स्वरात म्हणते, प्लीज अवी, मला माझ्या मर्जीवर सोडून दे, जे काही असेल मी सांभाळून घेईल. असं म्हणताना तिच्या डोळ्यात पाणी जमा होतं आणि ती ओलसर नजरेने त्याच्याकडे पाहते. अविनाश मात्र तिला नाराजीने पाहत शांत पण वेदनेने म्हणतो, काय माझा इतकासुद्धा हक्क नाही माझ्या मैत्रिणीवर की मी तिच्या प्रेमाबद्दल जाणून घेऊ? हे ऐकून मन्नतच्या डोळ्यात अश्रू भरून येतात, पण ती त्यांना आतच रोखते आणि नकली हसू करत म्हणते, तुम्हाला माहीत आहे अभि, जेव्हा आपण कुणावर खरंच प्रेम करतो ना, तेव्हा त्याला आपलं सर्व काही मानून बसतो. पण जेव्हा हे समजतं की त्याच्या आयुष्यात आपल्या आधी कोणीतरी होतं, तेव्हा ती जाणीव खूप त्रासदायक असते आणि त्या वेदनेला कितीही प्रयत्न केला तरी कमी करता येत नाही. असं म्हणत मन्नत अविनाशकडे पाहत राहते. तर तिचं बोलणं ऐकून अविनाश आश्चर्याने तिच्याकडे पाहतो. पुढच्या क्षणी तो थोडा घाबरल्यासारखा विचारतो, म्हणजे ज्याच्यावर तू प्रेम करते तो? तेवढ्यात मन्नत मध्येच थांबवत वेदनेने म्हणते, फक्त एवढंच समजा अभि, ज्याच्यावर मी प्रेम करतो तो दुसऱ्यावर प्रेम करतो. तो माझ्यासमोर असूनही माझ्यापासून दूर असतो. तो त्याच्या कुटुंबावर जीवापाड प्रेम करतो आणि त्यांच्यासाठी काहीही करू शकतो. कोणी खूप उदास असेल तरी त्याला आपल्या खोडकरपणामुळे हसवायला लावतात. कधीकधी अगदी मुलासारखे होतात, तर दुसऱ्या क्षणी गंभीर होऊन कुटुंबासाठी चिंतितही होतात. तो खूप चांगला भाऊ, चांगला मुलगा आणि भविष्यात नक्कीच एक चांगला पतीही ठरेल. सगळ्यांना समजून घेईल. पण आमचे इतके खास मित्र असूनही आम्हाला समजून घ्यायला वेळ लावतात. असंही म्हणता येईल की समजल्यावरही मुद्दाम त्रास देतात. असं बोलताना मन्नतचं धैर्य संपतं. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत गालांवर थांबतात. हे पाहून अविनाश तिच्या समोर येतो आणि तिच्या चेहऱ्यावर उमटलेल्या वेदनेला पाहून असह्य होतो. तेवढ्यात तो एका हाताने तिचे अश्रू पुसण्याचा प्रयत्न करतो, पण मन्नत त्याचा हात थांबवत वेदनेने म्हणते, आणखी एक खास गोष्ट, त्यांना माझं रडणं अजिबात आवडत नाही. तरीही हे माहिती असूनही की आमचं रडण्याचं कारण तेच आहेत, तरीसुद्धा ते माझं रडणं पाहतात. मी त्रस्त असले की स्वतःही अस्वस्थ होतात. असं म्हणत मन्नत थोडा वेळ शांत राहते आणि मग पुन्हा विचारात गढून म्हणते, तुला माहिती आहे का, ते माझे सर्वात चांगले मित्र आहेत. मला समजतात, काळजी घेतात आणि नेहमी माझ्यासमोर असतात. पण तरीही त्यांना हेच वाटतं की मी त्यांच्यापासून काही लपवते. ते हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, पण जे खरंच जाणून घ्यायला हवं तेच समजत नाही की मी त्यांच्यावर किती प्रेम करते. असं म्हणताना मन्नत हलकंसं असते, पण लगेचच तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. ती वेदनादायक नजरेने अविनाशकडे पाहते आणि म्हणते, आणखी एक खास गोष्ट, ते जगातले सर्वात निरागस आणि भोळे माणूस आहेत. मी त्यांच्याजवळ माझं प्रेम व्यक्त केलं, पण तरीही त्यांना ते समजलं नाही. तू कधी इतका भोळा माणूस पाहिला आहेस का? असं म्हणत मन्नत शांत होते आणि तिचं बोलणं ऐकून अविनाश तिच्याकडे सतत बघत राहतो. दोघांमध्ये काही क्षणांसाठी शांतता पसरते. तेवढ्यात मन्नत म्हणते, चला आपण खाली जाऊया, तुम्ही नंतर या. असं म्हणत मन्नत एक क्षण अविनाशकडे पाहते आणि रूममधून बाहेर निघून जाते. पण तिच्या शब्दांनी अविनाशला विचारात टाकून जाते. इकडे माहिराला खूप वाईट वाटत होतं. ती समोर बसलेल्या समीर आणि प्रथमकडे पाहते, जे सगळ्यांच्या मध्ये बसले होते. माहिरा एकदा त्यांना सॉरी म्हणायचं ठरवते.
पण सगळ्यांच्या समोर असल्यामुळे त्यांच्या जवळ जायची हिंमत होत नाही. थोड्याच वेळात मन्नत खाली येते आणि तिच्याच मागून अविनाश हॉलमध्ये येतो. तो एक नजर मन्नतकडे टाकतो आणि सगळ्यांमध्ये उभा राहतो. तेवढ्यात प्रथम आणि समीर उठून एकांतात जाऊन बसतात आणि गप्पा मारू लागतात. मात्र समीर अधूनमधून कोणाला तरी शोधत असतो. हे पाहून प्रथम विचारतो, काय झालं रे तुला, कोणाला शोधतोस? यावर समीर हलकं हसून म्हणतो, काही नाही रे भाऊ, असंच. असं म्हणत तो गालावर हलकं हसतो. तेवढ्यात एक मुलगी त्यांच्या दिशेने येते. समीरचं लक्ष तिच्यावर जातं आणि ते दिसताच तो एक नजर प्रथमकडे पाहतो आणि तिथून हळूच निघून जातो. बाकी राहतो तो प्रथम, जो आपल्या फोनमध्ये गुंतलेला असतो. ती मुलगी प्रथमच्या जवळ येते आणि आदराने विचारते, जी तुम्ही वराचे मित्र आहात का? इतकं ऐकताच प्रथम फोनवरून नजर उचलतो आणि समोर पाहतो तर ती मुलगी त्याच्याकडे पाहत हळूच डोळा मारते. हे पाहून प्रथमच्या चेहऱ्यावर गंभीरता येते आणि तो तिला दुर्लक्ष करत पुढे निघतो. पण ती मुलगी त्याचा हात पकडते आणि जवळ ओढत म्हणते, अहो आमच्याशी थोडा वेळ बोलाच ना, इतकेही वाईट नाही आम्ही. इतकं बोलून ती मुलगी प्रथमच्या छातीवर बोटं फिरवायला लागते. त्यावर प्रथम तिचा हात पकडून थोड्याशा कडक आवाजात म्हणतो, तुमचा हा बेशरमपणा जरा आवरा, नाहीतर पुढच्या वेळी असं काही करायला तुम्ही वाचाल की नाही सांगता येणार नाही. असं म्हणत प्रथम तिचा हात झटकून पुढे निघतो. तेवढ्यात त्याची नजर समोर उभ्या असलेल्या माहिरावर जाते, जी रागाने त्या मुलीकडे पाहत होती. तोच ती मुलगी प्रथमकडे काही बोलायला पुढे येते, पण तिची नजर माहिराशी भिडते, जी अजूनही रागाने तिला घुरत होती. हे पाहून ती मुलगी घाबरून एक नजर प्रथमकडे टाकते आणि लगेच तिथून पळ काढते. ती मुलगी तशी पळताना पाहून प्रथम थोडं दाबून हसतो आणि नजर माहिरावर स्थिर होते, जी अजूनही तिला रागाने जाताना पाहत होती. राग इतका होता की जर ती मुलगी थोडीशी जरी अजून थांबली असती तर माहिरा नजरेनेच तिला जाळून टाकले असते. तेवढ्यात प्रथम पुढे येऊन माहिराच्या खांद्यावर हात ठेवून हलकं दाबतो. माहिरा डोळे बंद करून स्वतःला शांत करत डोळे उघडते आणि नाराज नजरेने प्रथमकडे पाहते. माहिराच्या चेहऱ्यावरचा रुसलेपणा पाहून प्रथमच्या ओठांवर हसू पसरतं, जे पाहून माहिरा अजूनच चिडते आणि खांद्यावरून त्याचा हात झटकून तिथून रागाने निघून जाते. पण प्रथम तिच्या या रागाला जाणून तिला समोरून येताना पाहत मनात हळूच म्हणतो, ही नाराजी माझ्यामुळे आहे, ती तुम्ही व्यक्त नसलात तरी तरी नाराजीनंतरही तुम्ही एकदा तरी वळून माझ्याकडे पाहाल, कारण तुझ्या प्रत्येक भावनेला मी ओळखतो. प्रथमचं हे बोलणं खरं ठरतं आणि माहिरा खरंच वळून एकदा त्याच्याकडे पाहते आणि मग किचनकडे निघून जाते. हे पाहून प्रथम हसतच किचनकडे निघतो. इकडे किचनमध्ये माहिरा सगळ्यांवर चिडचिड करत स्वतःशीच बोलते, हिंमत तर बघ, कशी स्पर्श करत होती त्यांना. अजून थोडा वेळ थांबली असती तर प्राण गमावले असते तिने. आणि हे प्रथम, हेही काही कमी नव्हते, किती जवळ उभे होते त्या चुडेलच्या. खरंच मन करत होतं त्याचं डोकंच फोडावं. तेवढ्यात प्रथम किचनमध्ये येतो आणि तिच्या जवळ येऊन उभा राहतो. माहिरा त्याच्याकडे एक नजर टाकून दुर्लक्ष करत निघते, पण अचानक प्रथमच्या मजबूत मिठीत अडकते. प्रथमचे दोन्ही हात तिच्या मोकळ्या कमरेवर घट्ट पकड घेतात, ज्यावर माहिराचा श्वासोच्छ्वास वाढतो आणि हृदय वेगानं धडधडू लागतं. ती एक क्षण त्याच्या चेहऱ्याकडे पाहते आणि मग नजर खाली झुकवते. हे पाहून प्रथम थोड्याशा गंभीर स्वरात म्हणतो, असं नजराखाली घालून राहिलं म्हणजे असं वाटतं का की मला तुमच्या रागाची जाणीव होत नाही? मग हळूच पण प्रेमाने म्हणतो, माही माझ्याकडे बघा. पण माहिरा तशीच उभी राहते. ते पाहून प्रथम एका हाताने तिची हनुवटी धरून चेहरा वर करतो आणि बघतो तर माहिराच्या डोळ्यात अश्रू भरलेले असतात, जे पाहून प्रथम अस्वस्थ होतो. तो काही क्षण तिला पाहत राहतो आणि मग तिचे अश्रू पुसत प्रेमाने म्हणतो, त्या मुलीचा मला स्पर्श होणं तुला सहन नाही झाला ना? हे ऐकून माहिरा चेहरा दुसरीकडे वळवत त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करते, पण प्रथमची मजबूत पकड सोडवणं सोपं नव्हतं. हे पाहून प्रथम हसत म्हणतो, कशाला इतकी एनर्जी वाया घालवतेस? इतकं सोपं नाही माझ्या मिठीतून सुटणं. इतकं ऐकून माहिरा शांतपणे उभी राहते आणि प्रथमच्या डोळ्यात पाहत हळूच म्हणते, तुमचं दुसऱ्या कुठल्याही मुलीला स्पर्श करणं, तिच्यासोबत असणं मला. माहिराचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच प्रथम तिच्या ओठांवर बोट ठेवतो आणि म्हणतो, पहिल्यांदा जेव्हा वहिनीला बघायला तुमच्या घरी आलो होतो तेव्हा नको असतानाही माझ्या नजरा तुमच्यावरच पडल्या होत्या. आवड असूनही माझ्या नजरा तुमच्यात गुंतणं थांबवू शकलो नाही. समजूनच आलं नाही तुम्ही कधी माझ्या आयुष्यात इतकी महत्त्वाची झालात. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.